नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ओयासिस करिअर पॉईंटच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, नुकतीच महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडून महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा 2024साठीची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, जिला आपण TET परीक्षा असं देखील म्हणतो. ज्या विद्यार्थ्यांचं D.Ed किंवा B.Ed झालेलं आहे अशा विद्यार्थ्यांसाठी ही सुवर्ण संधी ठरणार आहे. नेमकी TET परीक्षेचं वेळापत्रक काय आहे, अर्ज कधीपासून करायचे आहेत, परीक्षा दिनांक काय आहे, पुस्तके कोणती वाचायची आहे TET परीक्षा पास होण्यासाठी, आणि आपण जी सराव पेपर सिरीज घेणार आहोत त्या सराव पेपर सिरीजचा वेळापत्रक काय आहे या संदर्भानं चर्चा आपण करणार आहोत. आपण सर्वप्रथम बघूया की महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेनं जे प्रसिद्धीपत्रक जाहीर केलेलं आहे ते नेमकं प्रसिद्धीपत्रक काय आहे बघा. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे 4 या कार्यालयावर शासनाने महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा 2024, ज्याला आपण mahatet 2024 म्हणतो, घेण्याची जबाबदारी सोपवली असून ही परीक्षा दिनांक 10/11/2024 म्हणजे आपली TET परीक्षा 10 नोव्हेंबर 2024 रोजी घेण्याचे निश्चित झालेलं आहे. आपल्याला माहीत आहे की ह्या परीक्षेचे दोन पेपर असतात. वर्ग पहिली ते पाचवीसाठी TET paper क्रमांक 1 व वर्ग सहावी ते आठवीसाठी TET paper क्रमांक 2. हा जो पेपर आहे ह्या सर्व म्हणजे सर्व व्यवस्थापन, सर्व परीक्षा मंडळे, सर्व माध्यम अनुदानित, विनाअनुदानित, कायम विनाअनुदानित इत्यादी शाळांमध्ये शिक्षण सेवक किंवा शिक्षक या पदावर नियुक्तीसाठी आपल्याला माहिती आहे की ही परीक्षा पास होणं गरजेचं आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये जी शिक्षक भरती होते पवित्र पोर्टलमार्फत, जर तुम्हाला वर्ग पहिली ते आठवीपर्यंत शिक्षक व्हायचा असेल तर आपण अगोदर शिक्षक पात्रता परीक्षा पास होणं गरजेचं आहे. आता अजून वेबसाईटवर माहिती आलेली नाही, परंतु तुम्ही या वेबसाईटवर भेट देत राहा. आपण उद्या अजून एक व्हिडिओ बनवू, नेमकी कोण कोण फॉर्म भरू शकतं, सिलेबस काय आहे या संदर्भानं आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. तुम्ही mahatet.in या वेबसाईटवर सर्व पात्रता, अभ्यासक्रम, त्याचबरोबर फी स्ट्रक्चर काय आहे या संदर्भानं सविस्तर चर्चा, सविस्तर माहिती तुम्हाला या वेबसाईटवर दिलेली आहे. त्याचबरोबर जे काही टाईम टेबलमध्ये बदल होतील किंवा ज्या काही अपडेट आहेत सर्व TETच्या, तुम्हाला याच वेबसाईटवर मिळणार आहेत असं त्यांनी स्पष्ट आपल्याला सूचना दिलेली आहे.
परीक्षा अर्ज बघा, सदर परीक्षेची ऑनलाईन अर्ज भरण्याची जी प्रक्रिया आहे ही 9/9/2024 पासून सुरू होत असून 30/9/2024 म्हणजे आजपासूनच 9 सप्टेंबर 2024 पासून तुम्हाला अर्ज करायचा आहे, तर तो 30 सप्टेंबर 2024 पर्यंत तुम्हाला ऑनलाईन अर्ज करता येईल. ठीक आहे. बघा, थोडंसं आता सर्वच विद्यार्थी वेबसाईटवर जात असल्यामुळे वेबसाईटमध्ये थोडासा प्रॉब्लेम येऊ शकतो. तुम्हाला उद्यापासनं निश्चितपणे ती वेबसाईट सुरू होईल. त्यानंतर एक टाईम टेबल दिलेलं आहे बघा. ऑनलाईन अर्ज व शुल्क भरण्याचा कालावधी 9/9, आत्ता जसं सांगितलं आपण 9 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर या दरम्यान तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे आणि शुल्क भरायचा आहे. प्रवेशपत्र ऑनलाईन प्रिंट काढून घेऊ शकता तुम्ही, डायरेक्ट तुमचे हॉल तिकीट तुम्हाला मिळतील. 28/10/2024 ते 10/11/2024. आणि मुख्य परीक्षेचा जो दिनांक आहे, मुख्य परीक्षेचा दिनांक आहे 10/11/2024, म्हणजे 10 नोव्हेंबर 2024ला सकाळच्या सत्रामध्ये पेपर 1 आहे 10:30 ते 13 PM पर्यंत. आणि शिक्षक पात्रता परीक्षा पेपर क्रमांक 2 जो दुपारच्या सत्राचे त्याच डेटला, सेम डेटला म्हणजे 10/11 म्हणजे 10 नोव्हेंबर 2024 दुपारच्या सत्रामध्ये जो पेपर आहे तो आहे 2 ते 4:30 या वेळेमध्ये, म्हणजे 14 PM ते 16:30 PM. ठीक आहे, याच्यामध्ये थोडासा बदल होऊ शकतो, त्यांनी तशी आपल्याला सूचना दिलेली आहे, परंतु हे कन्फर्मेशन आहे या टाईम टेबलनुसार की 10/11/2024ला, म्हणजे आपल्याला लक्षात यायलं की ही जी टेट परीक्षा होणार आहे ही ऑफलाईन पद्धतीनंच तुमची परीक्षा होणार आहे, कारण एकाच दिवशी दोनही पेपर होत आहेत. आणि अजून आपल्याला ज्यावेळेस वेबसाईट अपडेट होईल त्यावेळेस आपल्याला डिटेलमध्ये माहिती मिळणार आहे. परत दुसऱ्या पेजवर जाहीर प्रकटन दिले आहे, सेम तेच आहे, परत एकदा तीच तीच माहिती आहे. परत एकदा आपण माहिती लक्षात ठेवा की तुम्हाला खूप कमी वेळ दिलेला आहे फॉर्म भरायला. आपल्याकडं फक्त याच महिन्याचा म्हणजे 9 सप्टेंबरपासून फॉर्म भरायचे तर 30 सप्टेंबरपर्यंत आपल्याला फॉर्म भरायचे आहेत, खूप कमी वेळ आहे. आणि परीक्षा डेट मात्र लक्षात ठेवा, तुमची 10 नोव्हेंबरला दोनही पेपर होणार आहेत. मॉर्निंगला एक पेपर आणि आफ्टर म्हणजे दुपारनंतर तुमचा दुसरा पेपर होणार आहे. बाकी जी माहिती आहे परीक्षेविषयक सर्व आवेदनपत्र भरणे, परीक्षा शुल्क, शैक्षणिक व्यावसायिक अर्हता म्हणजे पात्रता, अभ्यासक्रम, प्रश्नपत्रिका, मूल्यमापन, त्याचं स्वरूप कसं आहे, काय आहे, हे सर्व तुम्हाला mahatet.inवर ते उपलब्ध करून देणार आहेत. बाकी तुम्हाला बेसिक माहिती जनरली सर्वांना माहीत आहे. तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे, ईमेल वगैरे तुमचा पाहिजे, हे सगळ्या बाबी जनरल इथे आहेत. ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला हेल्पलाईन नंबर पण दिला आहे. तुम्हाला त्या मुख्य PDFमध्ये तुम्हाला हा हेल्पलाईन नंबर दिला आहे, तो तुम्ही घेऊ शकता. त्याने टाईम टेबल पण दिला आहे, काही अडचण आल्यास या या वेळेवर. आणि ही वेबसाईट मात्र तुम्ही लक्षात ठेवा. आता पाहूया की आपण जी सिरीज घेणार आहोत, साधारणपणे आपल्याकडं 2 महिने आहेत बघा, कारण आज 9 तारीख म्हणलं तरी आज आपल्याला उशिरा जाहिरात आल्यामुळं 10, उद्या म्हणजे 10 तारीख आहे. तर 10 सप्टेंबर याचा अर्थ 10 ऑक्टोबरला 1 महिना आणि 10 नोव्हेंबरला 2 महिने. ठीक आहे. या सर्व महिन्यामध्ये म्हणजे तुम्हाला खूप कमी वेळेत असा, तर आपण डायरेक्ट टेस्ट सिरीज घेणार आहोत. काही टॉपिकवर व्हिडिओ बनवण्याची आपली प्रोसेस सुरू आहे. या अगोदर आपण टेस्ट सिरीज यामुळं घेत आहोत की या अगोदर सर्व झालेल्या ज्या TET परीक्षा आहेत, म्हणजे 2013 पासून ते 2024पर्यंत जवळपास 7 TET झालेल्या आहेत. या 7ही TETचे मराठी व्याकरणाचे स्वतंत्र व्हिडिओ, इंग्रजी व्याकरणाचे स्वतंत्र व्हिडिओ, मानसशास्त्राचे स्वतंत्र व्हिडिओ, त्याचबरोबर परिसर अभ्यास आणि सामाजिक शास्त्राचे स्वतंत्र व्हिडिओ आपलं जे ओयासिस करिअर पॉईंटचं यूट्यूब चॅनल आहे त्या चॅनलवर जाऊन जर तुम्ही प्लेलिस्टमध्ये गेला तर तुम्हाला सर्व व्हिडिओ पाहायला मिळतील आणि काही टॉपिकचे व्हिडिओसुद्धा आपण बनवले, तीसुद्धा तुम्हाला मदत निश्चित करतील. तर टेस्ट सिरीज आपण स्वतंत्र 2 पेपरची घेत आहोत. म्हणजे पेपर क्रमांक 1 म्हणजे TET paper क्रमांक 1 पहिली ते पाचवीसाठी फिक्स सिलेबस आहे, तुम्हाला माहिती आहे. मराठी व्याकरणाचे 30 प्रश्न, इंग्रजी व्याकरणाचे 30 प्रश्न, बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्राचे 30 प्रश्न अर्थात 30 गुणांसाठी, गणिताचे 30 प्रश्न विचारले जातात आणि परिसर अभ्यासाचे 30 प्रश्न विचारले जातात. म्हणजे TET paper क्रमांक 1 जो आहे पहिली ते पाचवीसाठी पात्र तुम्ही ठरता. यासाठी हे पाचही विषय तुम्हाला कंपल्सरी आहेत. मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र, गणित आणि परिसर अभ्यास. एकूण 150 प्रश्न आणि एकूण 150 गुण.
दुसरा पेपर मात्र आपण फक्त सामाजिक शास्त्र जे विषय निवडतात, म्हणजे तुम्हाला माहिती आहे की 60 प्रश्न तुम्हाला ऑप्शनल निवडावे लागतात. म्हणजे मराठी व्याकरण कंपल्सरी आहे, इंग्रजी व्याकरण कंपल्सरी आहे, बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र कंपल्सरी आहे. इथे मात्र आपण फक्त टेस्ट सिरीज पेपर क्रमांक 2साठी सामाजिक शास्त्र निवडणाऱ्या म्हणजे सोशल सायन्सच्या विद्यार्थ्यासाठीच आपण ही टेस्ट सिरीज घेत आहोत, ज्याचे तुम्हाला त्या सिरीजमध्ये 60 प्रश्न विचारणार, मराठीचे 30, इंग्रजीचे 30 आणि बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्राचे 30 आणि 60 सामाजिक शास्त्राचे 30. गणित पेपर क्रमांक 2साठी आपण गणित आणि सायन्सचे प्रश्न म्हणजे टेस्ट सिरीज घेत नाही आहोत, कारण आपल्याकडं काही अडचणीमुळं आम्ही गणिताचे आणि सायन्सचे प्रश्न सेट केलेले नाहीत. म्हणून ज्या विद्यार्थ्यांचं पेपर 2साठी जे विद्यार्थी सामाजिक शास्त्र हा विषय निवडणार आहेत त्यांच्यासाठीच पेपर 2 उपयुक्त आहेत. पेपर 1 मात्र सर्वांसाठी उपयुक्त ठरणार आहे. तुम्ही काय करू शकता बघा, तुम्हाला जर ही सिरीज जॉईन करायची आहे तर तुम्ही 98 23 24 71 91, 98 23 24 71 91 या नंबरला फोनपे किंवा गुगल पे फीस पाठवू शकता. फोनपे गुगल पे नेम असेल oasis career point किंवा गणेश विश्वनाथ गुजर. फीस पे केल्याच्या नंतर तुम्ही स्क्रीनशॉट व्हॉट्सअपला पाठवायचा आहे याच नंबरला, 98 23 24 71 91 या नंबरला व्हॉट्सअप आहे, त्याच नंबरला तुमची नाव नोंदणी केल्या जाईल. ठीक आहे. आता सराव पेपर सिरीजचे आपण टाइमटेबल पण बघून घ्या. पहिले स्वरूप समजून घ्या. जो TET paper क्रमांक 1 आहे, ज्यामध्ये आम्ही तुमचे 5 पेपर डायरेक्ट PDF स्वरूपामध्ये तुमच्या व्हॉट्सअपला आम्ही पाठवणार आहोत, मात्र खालील दिलेल्या टाइम टेबलप्रमाणे. TET paper 1 paper क्रमांक 1चे आम्ही 5 सराव पेपर घेणार आहेत PDF स्वरूपामध्ये. ठीक आहे. त्याची फीस असणार आहे 400 रुपये आणि प्रत्येक पेपरचं तुम्हाला व्हिडिओ विश्लेषण करून देणार आहोत आम्ही. ठीक आहे. म्हणजे तुम्हाला जवळपास 25 व्हिडिओद्वारे TET paper क्रमांक 1चं तुम्हाला व्हिडिओ विश्लेषण पाहायला मिळेल. म्हणजे तुम्ही पेपर क्रमांक 1चे 5 व्हिडिओ, पेपर क्रमांक 2चे 5 व्हिडिओ असे तुम्हाला जवळपास जो TET 1 आहे याचे जे 5 सराव पेपर घेणार आहोत, एक सराव पेपरचे 5 व्हिडिओ, प्रत्येक विषयाचे स्वतंत्र व्हिडिओ असे तुम्हाला व्हिडिओ पाठवले जातील विश्लेषणासाठी आणि PDFचा प्रत्यक्ष पेपर पाठवला जाईल, तुम्हाला प्रत्यक्ष आन्सर की पाठवल्या जाईल आणि विश्लेषणाचा व्हिडिओ पाठवला जाईल. ज्या विद्यार्थ्यांनी आमच्याकडे या अगोदर सेटची सिरीज जॉईन केलेली त्यांना आपला जो टाइम टेबल असतो तो माहीत आहे. ठीक आहे. तर पेपर क्रमांक 2 जे विद्यार्थी फक्त सोशल सायन्ससाठी पेपर 2 जॉईन करू शकतात त्याचेसुद्धा 5 पेपर आम्ही घेणार आहोत. त्याची पण 400 रुपये फीस आहे. PDFद्वारे तुम्हाला व्हॉट्सअपला पेपर पाठवल्या जाईल. 5च सराव पेपर घेणार आहोत TET paper 2साठी. मात्र TET paper 2 हा ऑप्शनल असतो. एकतर काही विद्यार्थी सायन्स आणि मॅथ निवडतात, काही विद्यार्थी सोशल सायन्स निवडतात. जे विद्यार्थी सोशल सायन्स निवडणार आहेत त्यांनीच TET paper क्रमांक 2 आमचा तुम्ही जॉईन करू शकता. ठीक आहे, त्याची फीस 400 रुपये असणार आहे. जे विद्यार्थी दोनही पेपर जॉईन करणार आहेत, ठीक आहे, त्यांना 700 रुपये फीस असेल. जर योगायोगानं जे विद्यार्थी दुसरा पेपर सामाजिक शास्त्राचाच देणार असतील तर त्याची फीस तुम्हाला 700 रुपये असणार आहे. दुसरी महत्त्वाची सूचना, पेपरचं जे माध्यम असणार आहे हे फक्त मराठी माध्यमातूनच तुम्हाला प्रश्न विचारणे आम्ही सेट केलेले आहेत. म्हणजे मराठी माध्यमातूनच तुम्हाला प्रश्न पाहता येतील. आमच्याकडे इंग्रजी माध्यमातून प्रश्न उपलब्ध नाहीत. त्यानंतर टाइम टेबल बघा, जो TET paper क्रमांक 1चा टाइम टेबल आहे, तुम्हाला पहिला जो सराव पेपर आहे आपला, ठीक आहे, 24 सप्टेंबरला मिळणार आहे. आणि पेपर क्रमांक 2चा जो सराव पेपर आहे तो 25 सप्टेंबरला मिळणार आहे. ठीक आहे, म्हणजे पहिला सराव बघा, पेपर क्रमांक TET paper क्रमांक 1चा पहिला सराव 24 सप्टेंबरला आणि TET paper क्रमांक 2चा पहिला सराव 25 सप्टेंबरला मिळणार आहे. ठीक आहे, म्हणजे हा आम्ही जवळपास सर्वांनाच पाठवणार आहे, टेलिग्रामला पण आणि व्हॉट्सअपला, जेणेकरून तुम्हाला त्या पेपरची क्वालिटी माहीत असणार आहे. या अगोदर ज्या विद्यार्थ्यांनी आमच्या चॅनलवर व्हिडिओ पाहिलेत, ज्या विद्यार्थ्यांनी सेटची सिरीज जॉईन केली, ज्या विद्यार्थ्यांनी TITची सिरीज जॉईन केली, ज्यांना क्वालिटी माहिती आहे, त्यांनी आता जरी फीस पाठवली तरी पण त्यांना त्या वेळेवर अगदी त्याच क्वालिटीचे पेपर उपलब्ध करून दिले जातील. ठीक आहे, आणि जे विद्यार्थ्यांना नवीन आहेत विद्यार्थ्यांनी, अशांनी मात्र तुम्हाला ज्यावेळेस 24 तारखेला आणि 25 तारखेला एक मॉडेल म्हणून पेपर मिळेल त्यावरून तुम्ही ती क्वालिटी ठरवा की तुम्हाला ते जॉईन करायचं आहे की नाही. तुम्हाला प्रत्येक तारखेला जो दिनांक दिलेला आहे बघा, त्या दिनांकाला तुम्हाला पेपर मिळणार आहे. नावनोंदणी आपण आजपासूनच करत आहोत. तुम्ही जेवढ्या लवकर नावनोंदणी करताल तेवढ्याबरोबर त्याच दिनांकाला तुम्हाला त्या क्रमांकाचा पेपर मिळेल. ठीक आहे, थोडंसं TET paper क्रमांक 1, TET paper क्रमांक 2 गोंधळ होईल, परंतु इथे ज्या तारखा दिल्यात ह्या स्वतंत्र TET paper 1च्या तारखा दिल्यात आणि इथे ज्या तारखा दिल्यात ह्या स्वतंत्र TET paper क्रमांक 2च्या तारखा दिल्यात. ठीक आहे, तर दिलेल्या तारखेप्रमाणे तुम्हाला 11 वाजता पेपर मिळेल.
त्याच तारखेला तुम्हाला 2 वाजता आन्सर की मिळेल त्याची आणि त्याच तारखेला तुम्हाला विश्लेषणाचा व्हिडिओ रात्री 8 वाजता मिळेल, हे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. ठीक आहे. म्हणजे समजा उदाहरणार्थ तुम्हाला TET paper क्रमांक आम्ही तिसरा पाठवला 17 ऑक्टोबरला, तर 17 ऑक्टोबरला मॉर्निंगला 11 वाजता आम्ही PDF तुमच्या व्हॉट्सअपला पाठवणार. त्याच 17 ऑक्टोबरला TET paper क्रमांक 1ची आन्सर की पाठवणार आम्ही तुम्हाला 2 वाजता दुपारी आणि 8 वाजता रात्री विश्लेषणाचा व्हिडिओ पाठवणार. पूर्ण विश्लेषण, प्रत्येक विश्लेषण, चारही पर्यायाचे विश्लेषण करणारे व्हिडिओ तुम्हाला आम्ही देणार आहोत. ठीक आहे. अशा पद्धतीनं आपण ही टेस्ट सिरीज घेत आहोत. सर्वांनी जॉईन करा, कारण आपण अगोदर आतापर्यंत 7 TET झाल्यात, पेपर 1 आणि पेपर 2 चे असे 14 जे पेपर आहेत. ठीक आहे. तर 2013पासून ते 2000 शेवटची झाली 2021ला, तर सर्व 7ही TETचे पेपर ॲनालाइज केलेले आहेत आपल्या यूट्यूब चॅनलला. त्याचे आम्ही अगोदर ॲनालाइज केलं, त्याचे आम्ही गुणपद्धती पाहिली, प्रश्न प्रकार पाहिला आणि त्यावरूनच हे पेपर सेट केलेले आहेत. ठीक आहे, उगा अंदाजी काढलेले नाहीत. ठीक आहे. अगोदर 7ही प्रश्नपत्रिका ॲनालाइज केल्या, चारही पर्यायाचे विश्लेषण देणारे व्हिडिओ चॅनलला उपलब्ध आहेत, त्याचं विश्लेषण पहा आणि मग ठरवा तुम्हाला सिरीज जॉईन करायची आहे की नाही. एक तुम्हाला मदत म्हणून तुम्ही ही एक्झामसाठी तुम्हाला पुस्तके मदत म्हणून उपयुक्त ठरू शकतात. सर्वप्रथम ज्या विद्यार्थ्यांचं तुमचं D.Ed B.Ed झालेलं आहे तर हे प्रचलित पुस्तकं तुम्ही अभ्यासा. म्हणजे समजा तुम्हाला मानसशास्त्राची तयारी जर करायची आहे तर तुमचं D.Edचं किंवा B.Edचं तुम्ही सिलेबसनुसार जो जो पॉईंट आहे ते ते तुम्ही अभ्यासा. सिलेबस तुम्हाला उद्या लगेच वेबसाईटला उपलब्ध होईल. त्याच्यानंतर बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्राची जर तुम्ही तयारी करतायत पेपर 1 आणि 2ची, तर तुम्हाला डॉक्टर शशिकांत अन्नदाते सरांचं हे पुस्तक दर्जेदार पुस्तक आहे, ते तुम्हाला खूप फायदेशीर ठरू शकतं, ज्यामधनं तुम्हाला पेपर 1 व 2 कव्हर होईल. त्याचबरोबर शैक्षणिक मानसशास्त्र म्हणून डॉक्टर सुरेश करंदीकर सरांचं ते सुद्धा पुस्तक महत्त्वाचं आहे, ते सुद्धा तुम्हाला दोन्ही पेपरला उपयुक्त ठरेल. नंतर मराठीसाठी मोरा वाळंबी सरांचं पुस्तक तुम्ही यूज करू शकता किंवा आपले जे मंडळाचे बुक आहेत 5 ते 10वीपर्यंतचे त्याच्यामधलं सुद्धा तुम्ही व्याकरण अभ्यासू शकता. इंग्रजी व्याकरणही तुम्ही सेम बाळासाहेब शिंदे सरांचं बुक यूज करू शकता. गणित नितीन महाले सरांचं तुम्ही यूज करू शकता बेसिकसाठी. परंतु तुम्ही जर जास्तीत जास्त मंडळाचे बुक जर वापरली तर तुम्हाला त्याचा जास्त फायदा होणार आहे. ओल्ड प्रश्नपत्रिका तुम्हाला उपलब्ध करून दिल्यात, एक पेपर 1 व 2 के सागर पब्लिकेशनचं जे बुक आहे, जर तुम्हाला ओल्ड प्रश्नपत्रिका संच पाहिजे आहे पेपर 1 व 2च्या, तर के सागरच्या बुकमध्ये तुम्हाला त्या उपलब्ध करून त्यांनी दिलेल्या आहेत. सगळ्यात महत्त्वाचं, परिसर अभ्यास त्याच्यानंतर सामाजिक शास्त्रे आणि सायन्स पेपर 2साठी. तर तुम्ही वर्ग पहिली ते दहावीपर्यंतची पाठ्यपुस्तके, याच्यामध्ये पहिली, दुसरी, तिसरीच्या बुकमध्ये खूप कमी माहिती आहे, परंतु जर तुम्ही वर्ग चौथी ते दहावीपर्यंतची जर पाठ्यपुस्तके अभ्यासली, इतिहासाची, त्याचबरोबर विज्ञानची, त्याचबरोबर विशेषतः राज्य नागरिकशास्त्र, तर मला वाटतं आणि भूगोल, ठीक आहे, तर निश्चित तुम्हाला परिसर अभ्यास हा एक टॉपिक कवर होऊन जाईल, त्याचबरोबर सामाजिक शास्त्रे हा एक टॉपिक कवर होऊन जाईल. जवळपास प्रश्नपत्रिका काढताना आम्ही सातही पेपर अनालाइज करताना आमच्या असं लक्षात आलं की परिसर अभ्यास असो किंवा सामाजिक शास्त्रे असो, हे त्यांनी डायरेक्ट आपल्या टेक्स्ट बुकमधून प्रश्नपत्रिका काढलेल्या आहेत. विशेषतः ओल्ड बुक त्यांनी वापरलेले आहेत. हे आपल्याला जुन्या प्रश्नपत्रिकावरून लक्षात येतं. तुम्ही आमच्यासोबत ऑनलाईन कनेक्ट राहू शकता. आपलं यूट्यूब चॅनल आहे oasis career point नावानं, त्याचबरोबर टेलिग्राम चॅनल आहे महाटेट एक्झाम इन. तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याच्या लिंक आहेत, किंवा तुम्हाला व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आम्ही उपलब्ध करून देणार आहोत, जिथं तुम्हाला खूप साऱ्या महत्त्वाच्या अपडेट्स आणि टेलिग्राम चॅनलला पोल क्वेश्चनने सुद्धा खूप तुमची प्रॅक्टिस होणार आहे, म्हणून टेलिग्राम चॅनलसुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. त्याचबरोबर तुम्ही इन्स्टाला आणि फेसबुकलासुद्धा आम्हाला फॉलो करू शकता. मला वाटतं तुमच्या मनामधल्या ज्या शंका आहेत की सर पात्रता, अभ्यासक्रम आणि प्रश्नपत्रिकेचं स्वरूप यावर आपण स्वतंत्र उद्या व्हिडिओ बनवणार आहोत, कारण वेबसाईटवर ज्या अपडेट्स येतील त्यानुसारच आपण व्हिडिओ बनवू. त्याचबरोबर स्वतंत्र टॉपिकवर सुद्धा आपण व्हिडिओ बनवणार आहोत स्वतंत्र विषयाचे, मग तो परिसर अभ्यास असो, मराठी व्याकरण असो, इंग्रजी व्याकरण असो की बालमानसशास्त्र असो. तुम्हाला निश्चित जिथं जिथं शक्य होईल तिथं तिथं ओएसिस करिअर पॉईंटकडून मदत आम्ही देण्याचा प्रयत्न करू. मला वाटतं जे जे विद्यार्थ्यांच्या आपल्या D.Ed आणि B.Ed झालेलं आहे, ज्यांना शिक्षक व्हायचं ज्यांचं स्वप्न आहे, त्यांना हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून त्यांना देखील 2024च्या TETची अपडेट्स मिळतील. धन्यवाद.